रोकटोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आज आपल्याला याची कल्पना आहे की विशेषतः आमच्या नव्या पिढीमध्ये एक देर आर न्यू नॉर्म्स टू बी कूल आणि टू बी कूलच्या न्यू मध्ये डुईंग ड्रग्ज इज कूल डूईंग ड्रग्ज इज नॉट एट ऑल कूल आपण हे बिंबवलं पाहिजे व्हॉट इज कूल अँड व्हॉट इज नॉट कूल आणि समजून घेतलं पाहिजे की नशा करणं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सवयी आहेत या लावून घेणं इज नॉट एट ऑल कूल त्याच्या करता कदाचित एक दोन चार दिवस तुम्हाला त्यातनं आनंद मिळेल पण त्यातनं जे जीवन बर्बाद होतं ते परत येणं फार कठीण जात आणि एक ॲडिक्ट हा स्वतःचं जीवन तर बर्बाद करतोच पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवन बर्बाद करतो अ बंच ऑफ ॲडिक्ट हे समाजाचं जीवन बर्बाद करतात हे आपल्या राज्याचं आणि देशाचं जीवन बर्बाद करतात आणि म्हणून कुठेतरी आपल्याला अशा गोष्टींना नाही म्हणताच आलं पाहिजे एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की दोज हू थिंक दॅट डुईंग ड्रग्ज इज कूल ते आपल्याला त्या ठिकाणी हा मागासलेला आहे हा बुरसटलेला आहे इज नॉट कूल अशा प्रकारे हिणवू शकतात पण त्यावेळी आपण रेजिस्ट करणं आणि नाही म्हणणं हीच आपल्या जीवनातल्या यशाची गुरु किल्ली आहे आज या ठिकाणी आपण पाहतो जॉन अब्राहम सारखे अतिशय प्रथित कलावंत ज्यांनी सगळ्या प्रकारची दुनिया बघितली आहे पण ती बघत असताना देखील वाय जॉन अब्राहम इज कूल बिकॉज ही सेज नो टू ड्रग्स ताकत ताकत मुझे, मुझे। माजा जून, माजा ही ताकद त्यांच्यामध्ये आहे की त्याही वातावरणामध्ये त्याला नाही म्हणण्याची ताच्यामध्ये माझ्या माझ्या जीवनामध्ये मी देखील कधी कुठल्याही अंमली पदार्थाला कधी शिवलो नाही आणि कधी कोणाची म्हणायची हिंमत देखील झाली नाही म्हणजे आता तर शक्यच नाही पण कॉलेजमध्ये होतो तरी देखील कोणाची हिंमत झाली नाही मला सवय लावायची याच कारण हा निर्धार आपला असला पाहिजे आपल्या मनात असला पाहिजे ही ताकद आपली आहे आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा प्रवाहासोबत जाणारे हजारो असतात पण जीवनामध्ये ज्याला काही करायचं आहे त्याला प्रवाहाच्या विरोधात जाऊन दाखवावं लागतं आणि प्रवाहाच्या विरोधात जाण्याकरता शारीरिक ताकद लागत नाही त्याच्याकरता मानसिक ताकद लागते ज्याच्या मनामध्ये शक्ती आहे तो प्रवाहाच्या विरोधात जाऊन काहीतरी करू शकतो त्यामुळे जीवनामध्ये काहीतरी करण्याची ताकद बाळगणं आणि त्याच्याकरता आपली मानसिकता तयार करणं हे अत्यंत महत्वाचं आहे